माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. ये होती बांधा रंग गव्हाळा कोरा चंद्राची, उदार गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी लावण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिराची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखालवान. तिच्या गुणांची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची. गालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावंत्रीला पोहोचताच कळी कोमेजली तिच्या मनाची. शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची, वचनांची, दागिन्यांनी मळहून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, आणि सात कोल्हापुरी वज्र टीका गळ्यात माळा पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मासुळ्या, हे कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात इळा आणि नाकात नथ सर्जाची. परी उमली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, ती ओरसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मढ्यावर पडावी बुडवर माती, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची दाढीची, हाडकांच्या गाडीची, जॉर्जनच्या नॉयलनच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकांच्या धडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदास भलती चोरांची, आहेत खाऊची शिवचोराची, हरामखोरांची, भांडवलदारांची. आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची. परवा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं खिस्स माझं, वाण मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची. हे बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याचे एक भाषिक राज्याची, आणि चकाकली संगीन न्यायाची. फौज उठली बिनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैरी करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. म्हणे Annabhau Sathe, घर उडाली गर्वाची, मीतूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्काराची. निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची. 14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलियुगामध्ये मोरारजी देसाईची, सखा पाटलाची. अखेर ही मुंबई झाली महाराष्ट्राची. परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची. दाखवली रीत पाठभिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची, आणि गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. आणि तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची. बेळगाव, निपाणी, कारवार, डांग, उंबरगाववर मालकी तुझ्याची. दोड खंडणीची, कमाल दंडणीची, चीड बेकीची, गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची, आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी तळू नका. बिनी बांधायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.